हिंदू राष्ट्र सेनेकडून येत्या रविवारी हिंदू गर्जना सभेचं आयोजन करण्यात आलं आहे.
हिंदू राष्ट्र सेना सोलापूरच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी श्री शिवप्रताप दिनाच्या निमित्तानं विराट हिंदू गर्जना सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवार दिनांक 24 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता कर्णिक नगर मैदान येथे ही सभा होणार आहे. या सभेला हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई हे संबोधित करणार आहे, अशी माहिती हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख रवी गोणे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
छत्रपती शिवप्रताप दिन आपण हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने साजरा करत असतो. शिवप्रताप दिनानिमित्त हिंदू गर्जना सभेचे आयोजन केलेलं आहे. येत्या रविवारी 24 डिसेंबर 2023 कर्णिक नगर चिल्ड्रन पार्कच्या शेजारी या पटांगणामध्ये सभा होणार आहे.
या पत्रकार परिषदेला उपसंयोजक विलास पोलू, श्रीकांत सुरवसे, रोहन सोमा, लिंबाजी जाधव, अभिजित अरळीकर, ओंकार दोडतले आदी उपस्थित होते.